हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे शनिवार. तर इथं मी आज बेडमधला जो काही बिछाना धुवायचा बाकी आहे ना तो बाहेर काढते. ते बघा, ह्या सर्व काही गोदड्या आहेत आणि त्या मी शिवलेल्या आहेत जाड जाड मस्त अशा पांढऱ्या पण आहेत, काही म्हणजे धोत्राच्या शिवलेल्या आहे, काही पातळाच्या शिवलेल्या आहेत. तर बेड बनवला, एवढं छान बेड बनवला आहे, पण त्याला आहे ना असं आपण त्याचं जो दरवाजा उघडला ना का तर अटकवायलाच काही नाही. तर एका हातानं पकडला आणि दुसऱ्या हाताने सर्व काही बिछाना काढला आहे. तर सर्व बिछाना आहे ना मी मशीनलाच धुतलेला आहे, काही राहिलेला आहे ना तो पण मशीनलाच धुतला आहे. 2-3 वर्षापासून आहे ना मी बिछाना मशीनलाच धुते. त्याच्या आधी आहे ना सर्व बिछाना हाताने धुवायचे, पण काय आत्ता काय हातानं धुवत नाही. तर दोन दोन एक एक जसे जाड पातळ बिछाना असेल ना तसं एक एक दोन दोन टाकून आणि मशीनला धुते. हा सर्व काही बिछाना वाळलेला आहे. वाळून मस्त एक दिवस तिकडच्या बेडवर ठेवला होता घड्या घालून, आणि खूप गरम असल्यामुळे ना तो बिछाना थंड पण झालेला आहे. आता बेडमध्ये ठेवून देते आणि त्याच्यामध्ये ना डांबर गोळ्या टाकते. म्हणजे डांबर गोळ्याने ना बिछाना पण खराब होत नाही किंवा त्याला बुरशी वगैरे वास येत नाही. आणि ह्या दोन सतरंजा आहे ना नवीनच आहे, त्याच्यामुळे त्या काही धुवत नाही, त्या वापरेलच नाही घेतल्यापासून. बेडवरच्या गाद्या वगैरे त्या पण सर्व उन्हामध्ये वाळत घातलेल्या आहेत आणि वरचा लॅपट आहे ना आवरायचा आहे आता. पण बेडवरची गादी पण उन्हामध्ये वाळत घालून दिली आणि बेडमध्ये दोन गाद्या होत्या त्या पण उन्हात वाळत घालून दिल्यात. हा बेड पण स्वच्छ करायचा आहे आणि लॅपटमध्ये जे काही भांडे वगैरे आहेत ते घासायचे. भरपूर भांडे लॅपटमध्ये. हे बघा, हे बघा कसे भांडे, पूर्ण लॅपट भरलेला आहे. पडदे वगैरे सगळं काही आज साफसफाई करायची. दोन्ही बेडची आज साफसफाई होणार, म्हणजे पूर्णच घर आवरलं. काय देऊ?
हां, नाही काढणार, 2 दिवस मस्त उन्हामध्येच त्या वाळत.
अंदाज घ्यायचा.
हां, इथं हे फुलं, TV युनिटवरचे फुलं वगैरे ते पण धुतले. गणपती बाप्पा बसले त्यावेळेस धुतले होते, पण मग म्हटलं आत्ता धुतले नाही तर मला वाटणारच नाही मी काम आवरलं आहे. त्याच्यामुळे इथंच आत्ता धुवून काढले. आणि मस्त असं ऊन पण पडलं आहे. 9:15 वाजेचं ऊन आहे बघा, किती छान ऊन आहे. 4 गाद्या वाळत घातल्यात, अजून तर उशा पण वाळत घालायच्या आहेत.
तर एवढेच कांदे आहेत?
एक जाळी भरून कांदे कांदे उन्हामध्ये वाळत. हां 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 फक्त हां.
ते ना असं पिशवी दे, डबा दे.
येता जाता फक्त लक्ष ठेवा कांद्यांवरती. उन्हामध्ये उडदाची डाळ वाळत घालते, पुढच्या बाजूला घालते, कारण समोरच्या बाजूला गेट आहे ना, गेट बंद केला तर वरती काही गुरं वासरं पण येणार नाही. तर छान असं ऊन पडलेलं आहे. तर मग म्हटलं ते डबे घासायचे आहे. तर 2 प्रकारच्या उडदाच्या डाळी आहेत, एक जास्त सालीची आहे म्हणजे थोडीशी काळपट आहे आणि एक कमी सालीची आहे. तर दोन्ही डब्यांमधल्या डाळी उन्हामध्ये वाळत घालते. दिवसभर छान अशा उन्हात वाळल्या ना का पुन्हा पाखडून आणि डब्यांमध्ये भरून ठेवते. तोपर्यंत आता डबे पण घासते. ज्यावेळेस आपण घर वगैरे आवरायला काढतो, डबे घासायला काढतो, तर डब्यांमध्ये जे काही पदार्थ आहे उन्हामध्ये वाळत घालायचे, म्हणजे ते पदार्थ खराब होती नाही आणि ते जास्त दिवस टिकतात. तर दिवसभराचं ऊन दिलं ना तरी काही हरकत नाही, फक्त पापड असले ना तर त्याला कमीत कमी प्रमाणात ऊन द्यायचं. पण बाकीचं कुरडया वगैरे असल्या, शेवया असल्या, काही डाळी साळी वगैरे असल्या ना तर छान असं त्यांना ऊन द्यायचं, म्हणजे तो पदार्थ व्यवस्थित. आपला प्रत्येक गोष्टीला घरामध्ये साफसफाई करताना हात लागतो, त्यामुळेच तर आपण घराची साफसफाई करतो. तर आता इथे मी पडदे काढून घेते, पडदे पण धुवायला टाकते. आज जास्तीत जास्त काम आवरून घ्यायचं आहे, रोज तेच तेच कामं ना. तर बघूया आता. आता हे पडदे पण धुवायला काढले, सर्व काही आता भिजत ठेवते आणि धुवून टाकते संध्याकाळपर्यंत. तर मी आता तुम्हाला दाखवते पडद्यांना आपण रॉड घेतो ना तर त्याचे जे पाईप अटकवायचे ह्या क्लिपा असतात ना, हे कशा पद्धतीच्या घ्यायच्या. आता बघा मी ह्या घेतलेल्या आहे, पण ह्या इतक्या काही चांगल्या नाही, दंडम आहेत, पण ह्यासुद्धा घ्यायच्या नाही. तुम्हाला मी सांगते, ह्यासुद्धा घ्यायच्या नाहीत, एकदम खराब, लगेच तुटून वगैरे जातात. त्याच्यानंतर इकडे बघा, हे अशा आपण डिझाईनचे वगैरे घेतो ना तर हे सुद्धा घ्यायचे नाही, हे पण एकदम खराब, हे पण नाही घ्यायचे. आणि ही डिझाईन आहे ना ही सुद्धा नाही घ्यायची. परवा बघा माझ्याकडून पडली तर थोडीशी फुटली पण, आणि एकदम नाजूक, थोडेसे हे फिरवलं ना तर ते गर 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 गोल गोल फिरतं. आणि रॉड बघा किती जाड आहे. तर हे बघा, हे सुद्धा घ्यायचे नाहीत. आता मी तुम्हाला दाखवते घ्यायचे कोणते. आता ह्या क्लिपा आहे ना प्युअर स्टीलच्या आहे आणि एकदम भारी क्लिपा आहेत, तर तुम्हाला आता त्या मी दाखवते बघा.
रॉड अटकावायला क्लिपा घ्यायच्या असल्यानंतर बघा ह्या क्लिपा घ्यायच्या. तुम्हाला घ्यायच्या असल्यानंतर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. खूप भारी आणि एकदम दंडम हेवी, मोडत नाही काही नाही. अशा पत्र्यासारख्या पातळ आहे, म्हणजे पत्र्यासारख्या आहे पण पत्रा नाही आहे आणि एकदम पातळ नाही आहे किंवा एकदम जाड नाही, पण एकदमच भारी आहे. यांच्यापेक्षा तर ह्या एकदमच भारी क्लिपा आहेत. तर घ्यायच्या असल्यानंतर नक्कीच ह्या क्लिपा घ्या, कितीही वर्ष टिकतील. हे तर मी आणून आणून दमले, इतके खराब निघाले. त्याच्यानंतर मी हे घ्यायला लागले, एकदम भारी. तर घ्यायच्या असल्यानं तर अशाच घ्यायच्या, काही डिझाईनचे वगैरे घ्यायचं नाही, त्याला पण भरपूर पैसे लागतात. आणि आपल्याला काही पडदेच अटकावायचे असतं, पण आपण घेतो हॉलसाठी म्हणतो डिझाईनचे वगैरे घेऊ, पण काही उपयोगाचे नाही, एकदम खराब होऊन जातात. डिझाईनच्या हॉलसाठीच घेतले, पण आता ते खराब झाले ना, घ्यायचे असले तर मी अशाच पद्धतीने घेणार, हेच घेणार. मी दुकानामध्ये गेले का यांचा फोटो काढून नेते आणि असेच घेऊन येते. जो ओपन स्पेस असतो तिथं आपल्याला पडदे लावायचे असले तर हे घ्यायचे. हे पण एकदम मस्त, हा अजून लावल्यापासून खराब नाही झालेले किंवा तुटलेले वगैरे नाही. बघा किती छान आहेत. त्याच्याच मधले दुसऱ्या पण बेडला मी आणले, हे आणले, पण हे एकदम खराब, हे लगेच तुटून जातं. पोलाद आहे का काय काय सांगता येत नाही, लगेच तुटतं. पण मी ज्या बेडचं तुम्हाला दाखवलं ना ते बेडचे एकदम चांगले आहेत. इकडच्या बेडचे पण आहे ना, हे नाही एवढे चांगले, लगेच तुटून जातात. थोडा धक्का लागला किंवा पडलं फुटतात हे, पण ते नाही, हां एकदम भारी आहे. ते पत्र्यासारखे असल्यामुळे ते चांगले, हे सुद्धा घ्यायचे नाहीत.
इथं काही डबे बरण्या वगैरे घासून ठेवले, तेवढेच राहिले होते घासायचे, उन्हामध्ये वाळत ठेवले. आणि आता आहे ना पडदे भिजत घालते, तर निरमामध्ये पडदे भिजत ठेवते. त्याच्यानंतर ती जाळीसुद्धा घासून काढली, तिच्यामध्ये कांदे भरून ठेवायचे, कांदे उन्हामध्ये वाळत ठेवलेत. तर ती जाळी म्हटलं आता उन्हात ठेवते म्हणजे वाळून जाईल. आणि सर्व काही पडदे ना आता 2-4 तास मस्तपैकी भिजून देते. दरवेळेस मी काय करते, रात्रीच्या वेळेस पडदे भिजत ठेवते आणि सकाळचे धुते, पण आज काय मला वेळच नाही मिळाला, त्याच्यामुळे मी आता हे पडदे मी सर्व 2015मध्ये घेतलेले. माझ्याकडे ना एक एकच पडद्याचा जोड आहे, असं जास्त वगैरे नाही, जे दररोज तुम्हाला लावलेले दिसतात ना तेवढेच पडदे, पण अजूनही एकदम भारी पडदे आहे. घेतानीच मी महाग पडदे घेतले होते आणि खूप छान पडदे घेतले होते. आणि मी पडदे जेव्हा कधी धुते तर हातानेच धुते, आजपर्यंत मी कधी मशीनला पडदे लावलेले नाही धुवायला. मशीनला लावले ना का काय होतं, धागे वगैरे तुटतात, तर मी हातानेच पडदे धुते. आता आहे ना पडदे निरमामध्ये भिजत ठेवले आणि लॅपटॉप आवरायला घेते. तर त्याच्यामध्ये ना खूप भांडे, दोन्ही पण कप्प्यांमध्ये ना भांडे आहेत, पातिले, त्याच्यानंतर न वापरणारे कुकर, मिक्सरचे भांडे, तर ते भांडे घासते. आणि कांदे पण आहे ना उन्हामध्ये वाळत घातले होते, तर छान असे कांदे वाळलेत.
तर ते ना आता जाळीमध्ये भरून ठेवते. जाळी स्वच्छ घासली होती आणि उन्हामध्ये वाळवली. तर कांदे ना घरामध्ये ठेवले होते, तर बरेचसे कांदे खराब पण झाले. आणि आता आहे ना हे कांदे छान असे वाळले तर भरून ठेवते. आणि खूप पण कांदे उन्हामध्ये वाळत ठेवले ना तर ते पण खराब होतात. माझी आई मला म्हणे का जास्त वेळ नको उन्हामध्ये ठेवू, तर कमीत कमी 2-4 तास ठेवले आणि आता आहे ना भरून ठेवून देते. म्हणजे एक एक काम आहे ना कसे आवरत जातील. तर आता आहे ना लॅपटॉपमधले भांडे उन्हामध्ये मस्त भांडे वाळले होते, तर आता आहे ना ते सर्व काही भांडे लावून देते. काय केलं आहे मी, पटपट कामं आवरून घेते, खूप वेळ पसारा ठेवतच नाही, ते कधीतरी आवरायला लागतं आहे ना, त्याच्यामुळं भांडे वाळले लगेच लावून देते. कांदे छान असे सुकले होते ते लगेच भरून ठेवते. तर लॅप्ट सर्व काही खोडून वगैरे घेतले, झटकून घेतले, त्याच्यावरची सर्व काही घाण वगैरे, आणि बंद लॅप्टमध्ये घाण पण नसते.
साहेबांनी घेतलंय सेफ्टी दरवाजाला ग्रीस लावायला, त्याच्याने आहे ना एकदम व्यवस्थित दरवाजे किंवा गेट वगैरे स्मूथ चालतात. हां हां, आणि करकर आवाज येत नाही.
उघडतात. करकर आवाज येत नाही.
गेट असो लोखंडी किंवा सेफ्टी दरवाजे लोखंडी असले ना त्यांना हे बघा ज्या बिजागिऱ्या आहेत ना त्यांना लावू राहिलेत कड्यांना.
बिजागऱ्या कड्यांना.
हां, बोलत जा ना असे तुम्ही.
6 महिन्याने असतेच.
आमचं हे 6 महिन्यांनी. आणि तेल तर आपण कधी सोडतोच.
त्यावेळेस आमचे सेफ्टी डोअरला ग्रीस लावलं का त्यावेळेस आहे ना माझ्या दीदीचा आहे ना हात ते ग्रीसला मागतो. तिचा ग्रीसला हात माखला, कड्यांना वगैरे हे लावतात ना, आणि तिचा हात माखला का ती आहे ना चिडचिड करते. पप्पांनी सगळ्या घरामध्ये ग्रीस ग्रीस लावून ठेवलं आणि माझ्या हात आहे ना ते ग्रीसला लागतात. तर आता आहे ना इथे लॅपटॉपमधले निम्मे भांडे लावले होते, परत बाकीचे राहिलेले भांडे लावून घेते. एकात एक असे भरपूर कामं निघतात, हे काम करा ते काम करा, काही नाही तर काही काम चालूच राहतं आहे. कपडे मशीनला पिळायला लावले होते तर ते उन्हामध्ये नेऊन वाळत घातले, म्हणजे पटकन कपडे वाळल्यानंतर आहे ना कपड्यांच्या पण घड्या घातल्या जातील. हे भांडे ना न वापरते, पण ज्या वेळेस काही घरामध्ये कार्यक्रम वगैरे असला ना का मग याच्या त्याच्याकडे भांडे मागायच्यापेक्षा ना आपल्याकडे सर्व प्रकारचे भांडे असले ना का मग आपलेच भांडे वापरता येतात. तर ते मोठे मोठे माझ्याकडे 3 पातेले आईनेच मला दिले. ज्या वेळेस घराचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता ना तर मग मला पातेल्यांची गरज होती, तर आईने ना डायरेक्ट नवीन सेटच आणला माझ्यासाठी. आणि हे बाकीचे तुम्हाला पातेले दिसतात ते माझ्या लग्नामध्ये माझ्या आईवडिलांनी कन्यादान वगैरे दिलेले, ते पुन्हा आईनेच 1-2 वेळेस दिले होते. हे न वापरता स्टीलचा कुकर आहे, इडली पात्र आहे. ज्या वेळेस कधी भांडे लागतात ना त्यावेळेस सर्व काही भांडे उपयोगात येतात. आणि ज्यावेळेस आपल्याकडे पाहुणे रावळे येतात ना त्यावेळेस ना याच्या त्याच्याकडे भांडे मागायची गरज पडत नाही, कारण पाहुणे असले का भांडे पण भरपूर लागतात. तर आता ते भांडे तर सर्व काही लावून दिले व्यवस्थितपैकी. आणि किचनवरचे भांडे होते ना आमचे जेवणं वगैरे झाले. हे सर्व कामं आहे ना मी जेवणं व्हायच्या आधी केलेले आहे. स्वयंपाक वगैरे बनवला, जेवण करायला वेळ होता तर मग तोपर्यंत म्हटलं हे बाकीचे सर्व काही कामं आवरून घेऊ. तर ते कामं आवरले, मग जेवण झालं, किचनवरचे आता भांडे वगैरे सर्वच कामं आवरून घेतले.
याच्याच नंतरचा व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. तर आता ना मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.